नमस्कार सखींनो, स्वागत आहे तुमचं Aaipanbhari या चॅनलवर. सगळ्यात आधी सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष म्हणजेच आता नवीन वर्षातील सगळ्यात पहिला सण येतोय तो म्हणजे संक्रांत. यावर्षी 15 जानेवारीला मकर संक्रांत आहे. तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देणे, पतंग उडवणे, हळदी कुंकू अशा सगळ्या गोष्टींची रेलचेल या दिवशी असते. याशिवाय आणखी एका कार्यक्रमाची उत्सुकता जोरात असते, तोच म्हणजे आपल्या चिमुकल्यांचे बोरन्हाण. संक्रांतीनिमित्त लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. हे बोरन्हाण करण्यामागचं कारण काय आणि ते करण्याची पद्धत काय ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मकर संक्रांती ते रथसप्तमी या काळात तान्ह्या बाळाचे तसेच 5 वर्षापर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण हे केले जाते. बोरन्हाण हा एक शिशुसंस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा सोहळा आहे. बोरन्हाण का करायचे या संदर्भात एक आख्यायिका आहे. करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्ट आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी बोरन्हाण हे श्रीकृष्णांवर केले गेले होते. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून आपल्याकडे लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते. बोरन्हाण करण्यामागे शास्त्र आहे की या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळं, उदाहरणार्थ बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. लहान मुलं इतर वेळी ती फळं दिली तर खात नाहीत, पण अशा खेळाच्या माध्यमातून ती वेचून खायला त्यांना आवडू शकते. त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण आहे. साधारण 1 ते 5 वर्षांच्या मुलांचे बोरन्हाण हे केले जाते. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. यासाठी हलव्याचे दागिने घालून लहान मुलांना छान तयार केले जाते. पाटावर बसवून त्यांचे औक्षण केले जाते. बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जातात. बाळाला या पदार्थाने जणू अंघोळच घातली जाते. त्यानंतर कार्यक्रमासाठी आलेल्या लहान मुलांना ती बोरं, ऊसाच्या शेंगा, तुकडे या उचलून खाऊ द्यावेत किंवा घरी घेऊन जाण्यासाठी सांगावे. बोरन्हाणमध्ये वापरण्यात येणारी फळं मुले इतर वेळी खात नाहीत, म्हणून बोरन्हाणच्या माध्यमातून ती लहान मुलांच्या पोटात जावी हा त्यामागचा हेतू असतो. बोरन्हाण घालताना बाळाला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो. मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात शरीर उबदार राहावे म्हणून आपण काळे कपडे वापरतो. त्याचप्रमाणे बाळाला काळ्या कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, वाकी, बांगड्या इत्यादी हलव्यांचे दागिने केले जातात. या शृंगारामुळे बालमूर्ती अधिकच शोभून दिसते.
bornhan हा एक शिशुसंस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा सोहळा आहे. यात संस्कारांबरोबर शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केला जातो. अगदीच तान्ह्या बाळाला या गोष्टी अनुभवणे अशक्य आहे, म्हणूनच 5 वर्षापर्यंत मुलांचे बोरन्हाण हे केले जाते. न कळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत न कळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांची नाळ जोडली जाते. बोरन्हाणला काही भागात बोरलूट असेही नाव आहे. बोरन्हाण हे आपल्या बाळाचा कौतुकाचा भाग तर आहेच, शिवाय मात्र पालकांची हौसही आहे. त्या त्या ऋतूत येणारी फळे खाण्याची सवय बाळाला लावावी याचा हा एक अनोखा प्रयत्न आहे. बाळावर सगळ्यांचा प्रेमाचा वर्षाव होऊ दे आणि आपलं बाळ छान सुप्तेत न्हाऊ दे, असाच या मागचा एक उद्देश आहे. तर ही होती आजची बोरन्हाणची माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.